राम राम शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांना जो वखर आहे तो एका साईडला वडत होता किंवा सरळ चालता नीट चालत नव्हता किंवा बऱ्याच अडचणी होत्या नीट चालणं किंवा एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी जायचं असलं तर साधा वखर लावल्यावर बेजार करत होता, माग पाठीमागे चालावं लागत होतं. तर हा भारतामध्ये पहिल्यांदाच आणला आम्ही हायड्रोलिक वखर आणि हा विशेष म्हणजे हलत नाही कुठंच, डगडग करीत नाही, कारण हे CNC cutting मध्ये असल्यामुळं कुठंच हलणार नाही तुम्हाला, कारण पट्ट्या वगैरे जसं सिस्टमच नाही, पूर्ण CNC आहे आणि CO2 welding असल्यामुळं कुठं अडचण येत नाही, हलत नाही, काय नाही काय नाही. तर पूर्ण मशीन हलतं पण वखर हलत नाही. एकदा लगेच आपण डेमो पण बघू पूर्ण हलवून. तर पाहू शकता ह्याची डिझाईन बघा एकदा, एकदम पॉश डिझाईन आहे, ते हायड्रोलिक आहे त्याचं. लगेच जोडून पाहूयात. तर शेतकरी बांधवांनो, हे बघा मी जोडलेला ह्याला वखर, पाहू शकता, लगेच खाली वर घेऊन दाखवतो. हे बघा, एवढं काय हँडलिंग अवघड नाहीये. हे बघा, कारण हे बघा, कारण ह्याची फिनिशिंग अशी CO2 welding असल्यामुळे जरा जवळ येऊन दाखवा हे, कारण हे दोन बोटातच मी खाली वर करतोय. हे बघा दोन बोटामध्ये, कारण एवढा इझिली आहे, कारण भारतामध्ये सध्या ह्या वखराने धुमाकूळ घातलेला आहे आपल्या, पाहू शकता. आता हा झाला जमिनीपर्यंत, आता ह्याच्यापासून अजून खाली जर लावायचा असला ते पाहू शकता, आता इथं जमीन नसल्यामुळे खाली जाणार नाहीये. तर पाहू शकता जवळपास तुमचा एवढा वखर खाली जाणार आहे आणि टायर जमिनीवर टेकणार आहे. तर किती जातो लगेच बघूयात आपण. पाहू शकता 4 आणि 5 बोट, 5 बोट व्हिडिओ मध्ये दाखवलं मी तुम्हाला, 5 बोट मोकळे जातात खाली आणि लय झाला आपण 3 बोट खाली पाळी लावतो, पण ह्याचा 2 बोटा लेवल जास्त दिलेला आहे. तर हा CNC cutting मध्ये असल्यामुळं लगेच तुम्हाला पूर्ण मशीन सहित हलवून दाखवतो. हे बघा वखर कुठंच हलणार नाही. हे बघा डायरेक्ट पुढच्या हुकातून हलतोय, वखर कुठंच हलत नाही. तर शेतकरी बांधवांनो, वळवण्यासाठी एकदम सोपं आहे. हे बघा, आणि वळवाय जास्त अंतर लागत नाही. हे पाहू शकता डायरेक्ट पूर्ण टर्न होतो. हे बघा मी इकडे वखर तिकडे. आता हे बघा पूर्ण वळाला आहे पलीकडे, पाहू शकता. आणि वळवायला अवघड नाहीये. की बरेच शेतकरी बांधव म्हणते की मातीत वळल का, तर काय अडचण येणार नाही, मातीत पण वळू शकतो, फक्त थोडाफार हार्ड जाईन आताच्या पेक्षा, पण जास्त हार्ड जाणार नाही ही गॅरंटी आहे. हे बघा 90 डिग्री मध्ये डायरेक्ट टर्न आहे. स्टॉप. हे बघा दाखव, हे बघा, कुठंच हलत नाही वखर, कारण हाच आहे CO2 welding मध्ये, त्याच्यामुळे हलणार नाही. तुम्ही बघितलंय, पूर्ण मशीन हलत होती. हे बघा, एकदम सिंपल आहे आणि जे मटेरियल आहे एकदम ब्रँडेड वापरलंय, जे की कुणीच वापरलं नाही आतापर्यंत. पाहू शकता, हे पण डिझाईन पाहू शकता, ऍडिशनल नट जास्त दिलेले आहेत, जेणेकरून कुठंच हलू नये व नंतर पण काही दिवसांनी शेतकरी बांधवांना काय अडचण येऊ नये. फिनिशिंग एकदम ओके पाहू शकता. ऍडजस्टमेंट साठी दिलेलं आहे. थोडंफार पॉवर विडर कमी जास्त असेल तरी पण आपण दांडा इथून ऍडजस्ट करू शकतो, कमी जास्त. करळ शावला पण सिस्टम दिलेलं आहे इथं. आता थोडी शाव आहे, करळ करू शकता नंतर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही शेतात जायला पण वर करू शकता. आता खूप वर घेतलेलं आहे मी, त्याच्यामुळं खूप अंतर झालेलं आहे. तरी पण पाहू शकता, ह्याच्यावर माझं वेट पडलेलं आहे 50 किलोचं, तरी पण कुठं अजून अडचण नाही. ह्याच्यावर दोघं पण बसून आरामशीर जाऊ शकता. तर पाहू शकता, क्वालिटी एकदम हेवी आहे आणि एकदम CO2 welding मध्ये वखरला काय अडचण येणार नाही. तुमचे दोन पावर विडर बदला, पण वखरला काय अडचण येणार नाही. धन्यवाद. तर हा वखर घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी, मोबाईल नंबर 9049809909. किंवा बऱ्याच शेतकरी बांधवांना चर्चा करायची असेल हायड्रोलिक वखरच्या अधिक माहिती साठी तर माझ्या पर्सनल नंबरला कॉल करा 9049च्याच, आणि बाकीचे नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे ह्याला ऍडजस्ट करता येतो हे सांगायचं राहिलं, कारण ह्याला इथं होल होतं, हे होल दाखवा. हे होल असल्यामुळं तुम्ही हा कमी जास्त समोरून पण लावू शकतो. हे बघा, सध्या सेंटरला लावलेलं आहे. अजून दोन होल वर, दोन होल खाली करू शकतो. धन्यवाद.